की जेव्हा आपल्या आशीर्वादाने ही सगळी प्रक्रिया आता दोन तीन महिन्याचीच आहे, आता काही आपल्याला पाच वर्ष वाट पाहायची नाही आहे, दोन तीन महिन्याची आहे. नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार येणार. या नवीन सरकारमध्ये आपल्या लोकांचा वाटा म्हणजे आमचा वाटा, कारण की आपण आमदार झालेत आपल्या समाजाचे चार पाच करू, आपण सहा करू, काय असतील ते ज्याप्रमाणे असतील ते, पण चार लोक आमदार झाले, सहा लोक आमदार झालेत म्हणून समाजाचा विकास झाला असं मी मानणारा कार्यकर्ता नाही. ज्या माझ्या समाजाच्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवल्या, तिथून माझ्या समाजाचं भलं होतं हे मी समजणारा मी आहे. त्यामुळे सरकारमध्ये आमचा वाटा, आमच्या अधिकाराचा वाटा हा असलाच पाहिजे. यासाठी आपण सगळेजण मिळून येणाऱ्या काळामध्ये काम करू आणि त्या दृष्टिकोनातून माझा स्वतःचा प्रयत्न सुरू झालेला आहे. काँग्रेसचा राज्याचा प्रमुख म्हणून मी आता महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या कानाकोपऱ्यात जेव्हा जातो त्यावेळेस या सगळ्या गोष्टीला जोडून जेव्हा पाहतो तर जे काही परिवर्तन आणि जे आमचा उपेक्षित जो समाज आहे त्या उपेक्षित समाजाला न्याय मिळालाच पाहिजे ही भूमिका घेऊन महाराष्ट्राच्या या राजकीय व्यवस्थेमध्ये काँग्रेसचा प्रमुख म्हणून माझी वाटचाल चालू आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम हे आमच्या सोबत राहील असं महाराजजी, सुनील महाराजजी ते दुसरे महाराजजी पण आले, ते आमचे काँग्रेसवालेच आहेत. तर तर मला कारण की जिथपर्यंत पोहरादेवीचा आशीर्वाद नसेल तर काहीच नाही ना. आता यावेळेस पोहरादेवीचा आशीर्वाद हा काँग्रेसच्याच पाठीमागे असला पाहिजे, वसंतराव नाईकांच्या विचारालाच असला पाहिजे, सुधाकर नाईकांच्या विचारालाच असला पाहिजे. आपण वसंतराव नाईकांचा विचार सोडून सुनील महाराज आणि सुधाकर नाईक साहेबांचा विचार सोडून हा जो मधला काळ आपण समाजाला वेगळीकडे वळवलं त्याचे परिणाम आहेत की आपण आता आपण एवढं मागं पडलो. म्हणून आता मला वसंतराव नाईकांच्या विचाराचा पोहरादेवी निर्माण करायची हा माझा मुद्दा आहे आणि हरिभाऊ त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण योगदान करतील. हरिभाऊ तुम्ही मी तुम्हाला तुमचं हरिभाऊ सक्षम आहे, बुद्धिजीवी आहे, त्यांचे फोटो पण आपण पाहिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो सारखे फोटो असतात हरिभाऊंचे. तर त्याच्यामुळे मी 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 एवढं सांगतो की आपण सगळ्यांनी, कारण मी मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की मी काही गोल्डन स्पून नाही, म्हणजे सोन्याचा चम्मच घेऊन जन्माला आलो नाही, मी तुमच्यातलाच आहे. त्यामुळे मी तुमच्यातला असल्यामुळे मी तुमच्यासोबत एवढं खुल्या मनाने बोलतो आहे. त्यामुळे जे काही आहे, जसं आता दुसरं राहिला असता राजेश अरे मला वेळ नाही तर मला निघाला आहे नसता आला, तर मी तुमच्यातला म्हणून त्यांना हात धरून पकडून घेऊन आला मला इकडे. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, विश्वास देतो की ही लढाई आपण सगळेजण सोबत लढू आणि वसंतराव नाईकांच्या विचाराचा महाराष्ट्र पुन्हा उभा करू, हा संकल्प या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे घेऊ. मी पुन्हा आपल्याला आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि ज्यांनी ग्रीन म्हणजे शेती उद्योगामध्ये जी हरितक्रांती उभी केली अशा महान व्यक्तिमत्वाच्या वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
सत्कार. आदरणीय भावी मुख्यमंत्री नानाभाऊ पटोले यांचा सत्कार सन्माननीय.
महानायक वसंतरावजी नाईक यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी मागणी केल्याबद्दल आणि भाऊला हात पकडून याच्यासाठी आणतो कारण तुम्ही बघा भाऊच्या हातामध्ये बंजारा बँड आहे.
ए ए दादा, होय हो दादा, हो भाऊ राठोड, दादा सरका बाजू, थोडं साईडला सरका. बस बस बस, हो बाजू. थोडं साईडला सरका. हो दादा. ए मोबाईल, ए दादा, ए
तमाम बंजारा समाजाच्या वतीने भाऊ तुमचं मनापासून आभार. भारतरत्न हा पुरस्कार नाईक साहेबांना मिळावा अशी मागणी केल्याबद्दल. आणि हा हात आम्ही याच्यामुळे पकडतो की याच्यामध्ये बंजारा बँड आहे, त्याच्यामुळे हात प्रामुख्याने आम्ही हात
ए मोबाईल
हे सोडा आता, हे झालं. एक एक फोटो आम्हाला.
Mobile mobile.
Banjara back to pavilion.